भाजपाकडे.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की धारावीसारख्या परिसरावर चांगल्या पद्धतीचा प्रकल्प व्हावा हे वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं. झोपडपट्टी पुनर्विकासाचा जो कार्यक्रम आहे हा वंदनीय बाळासाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आणला देशात पहिल्यांदा. त्यांचा जो संदेश होता तो संदेश घेऊन महायुतीचं सरकार काम करतंय. अशा पद्धतीचा प्रकार कुठे झाला असेल तर मला माहीत नाही, परंतु झोपडपट्टीवासियांना देखील हक्काचं घर मिळालं पाहिजे ही महायुतीच्या सरकारची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनंच धारावीसारखा प्रोजेक्ट होतोय, त्याला देखील काही विरोध करतायत आणि विरोध करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरच्या विमानातनं फिरायचं पण त्याला विरोध करायचा, अशी काही लोकांची प्रवृत्ती आहे. त्यांची नावं मी घेत नाही. रोज त्यांच्या विमानातनं फिरायचं, त्यांच्या विमानातनं फिरून आपले दौरे करायचे आणि त्यांच्या विमानातनं उतरल्यानंतर त्यांच्यावर टीका करायची, हे काही लोकांचं राजकारण आहे. मला असं वाटतं की अशा पद्धतीचा प्रकार घडला असेल मला माहीत नाही, परंतु मुंबईच्या झोपडपट्टीवासीयांना न्याय देण्याची भूमिका महायुतीचं सरकार घेतंय आणि घेत राहणार.